हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तुमच्या जमिनीचा प्रकार सातबारावरती लिहिण्यासाठी चुकलेला आहे का? त्याची वर्गवारी चुकलेली आहे का? तर थांबा आणि हा व्हिडिओ पहा, अन्यथा तुमचं भविष्यात होणारं फार मोठं नुकसान हे निश्चित आहे. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्टनुसार जमिनीचे काही प्रकार केले गेलेले आहेत आणि तेच आता आपण इथे पाहणार आहोत. पहिला प्रकार ॲग्रिकल्चरल लँड, ज्यालाच आपण शेतजमीन असंही म्हणतो. ही जी जमीन आहे ती शेती व्यतिरिक्त इतर कुठल्याही कारणासाठी आपण वापरू शकत नाही. त्याचबरोबर अशा जमिनीवर बांधकाम वगैरे करता येत नाही. दुसरा प्रकार आहे नॉन ॲग्रिकल्चरल लँड, ज्यालाच आपण एन ए लँड असंही म्हणतो. तर ही जी लँड आहे, ही ज जी जमीन आहे ती आपण घर बांधण्यासाठी, ऑफिस बांधण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या बिल्डिंग्स बांधण्यासाठी, प्लॉटिंग करण्यासाठी वापरत असतो. त्याला आपण नॉन ॲग्रिकल्चरल लँड असं म्हणतो. आणि तिसरी जी जमीन आहे ती विशेष अशी जमीन, ज्याला स्पेशल असं हे आहे, जसं की सरकारी जमीन, देवस्थानची जमीन, ट्रस्टची जमीन, इनाम वतन जमीन, गायरान, वन विभागाची जमीन किंवा अन्य अशा स्पेसिफिक क्रायटेरियामध्ये ठेवलेल्या ज्या जमिनी आहेत त्या ह्या विशेष प्रकारामध्ये मोडतात. तुमची जमीन नक्की कोणत्या प्रकारात मोडते ते एकदा निश्चित तपासून पहा आणि त्याप्रमाणे तुमच्या सातबाऱ्यावरही तशीच नोंद आहे का तेही बघा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या लीगल लेन्स मराठीला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर याच विषयावरती जर तुम्हाला डिटेल्डमध्ये इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलवर तोही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. Thank you.